नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी एक गुड न्यूज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता योजनेतील या महिलांसाठी शासनाने एक महत्त्वाचा मोठा निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, कोणता आहे तो मोठा निर्णय आणि काय आहे ती गुड न्यूज हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की लाडकी बहीण योजनेमध्ये या महिलांसाठी आनंदाची बातमी आहे की ज्यामध्ये शासनाने हा मोठा निर्णय घेतलेला आहे. तर काय आहे सविस्तर माहिती इथे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो मोठी बातमी आहे की इथे विभक्त रेशन कार्ड धारक सुना लाडक्या बहिणीसाठी पात्र. तर यामध्ये ज्यांचे रेशन कार्ड विभक्त आहे त्या घरातील सुना किंवा त्या घरातील लाडक्या बहिणी या पात्र ठरतील. तसेच काय आहे पुढे सविस्तर अशी अपडेट इथे पाहू शकता. तर यामध्ये मित्रांनो, शासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तर यामध्ये पाहू शकता की लाडक्या बहिणींसाठी शासनाचा महत्त्वाचा निर्णय. तर यामध्ये पाहू शकता मित्रांनो की आता राज्य शासनाने लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, इथं शासनाने एक मोठा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तर काय आहे पुढे पाहूया. तर यामध्ये लाडकी बहीण योजनेत आता जर एकाच घरातील महिलांचे वेगवेगळे रेशन कार्ड असेल तर त्यांना योजनेचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, इथं महत्त्वपूर्ण हे एक अपडेट आहे. पाहू शकता की यामध्ये लाडकी बहीण योजनेत आता जर एकाच घरातील महिलांचे वेगवेगळे रेशन कार्ड असेल तर त्यांना योजनेचा लाभ मिळणार आहे. तर ही एक मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी. तसेच एका रेशन कार्डवर फक्त दोनच महिला लाभ घेऊ शकत होत्या. एकाच रेशन कार्डवर फक्त दोनच महिला लाभ घेऊ शकत होत्या. आता जर तुमचे रेशन कार्ड वेगळे असेल तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर आता तुमचे रेशन कार्ड विभक्त म्हणजेच वेगळे असेल तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार आहे, असा महत्त्वपूर्ण निर्णय हा शासनाने इथे घेतलेला आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी एक गुड न्यूज आहे ती. तर लाडक्या बहिणी संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये एक महत्त्वपूर्ण अपडेट पाहिलेली आहे. तर ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन अपडेटमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.